पिटिशन दाखल केलेली आहे. काय नवे पैलू त्यातून बाहेर पडले?
प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांची अनगर नगरपंचायतीमध्ये झालेली बिनविरोध जी निवड आहे ती निवडणूकच रद्द करावी याकरता म्हणून आम्ही याचिका दाखल केली. त्या याचिकेमध्ये प्रामुख्यानं आता ग्राउंड जे सांगितले वकील साहेबांनी, त्याच्यामध्ये त्यांनी जे ॲफिडेविट दिलेलं आहे हे ॲफिडेविट एवढ्यासाठीच असतं की त्या संबंधित उमेदवाराच्या संदर्भानं मतदारांमध्ये सत्यप्रतीवर उमेदवारांना जी माहिती सांगितलेली आहे त्या माहितीच्या आधारावर त्या उमेदवाराला मतदारांनी मतदान करायचं किंवा नाही करायचं, त्याची जनमानसातली प्रतिमा कशी आहे, त्याची स्थावर मालमत्ता, त्याच्या संदर्भात त्याच्यावर असलेले गुन्हे, त्यांच्या संदर्भामध्ये जंगम मालमत्ता, या संदर्भातली सगळी माहिती, खरीखुरी माहिती शपथपत्रावर द्यायची असते. प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांनी शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिलेली आहे. त्यांच्याकडे असलेली प्रॉपर्टी त्यांनी लपवलेली आहे. स्थावर जंगम मालमत्ता, त्यांचा इन्कम त्यांनी लपवलेला आहे. एवढंच त्यांनी पतीला पण लपवलेला आहे. पतीच्या नावापुढे नील लिहिलेला आहे, म्हणजे पतीच लपवून टाकला. आणि त्याचबरोबर त्यांचे पती अजिंक्यराणा पाटील यांच्याकडं शेकडो कोटी रुपयाची प्रॉपर्टी असताना 0 रुपयाची प्रॉपर्टी म्हणून दाखवलेला आहे. अजिंक्यराणा पाटील हे साखर कारखान्यामधून त्यांच्या वर्षाला 65 लाख रुपयाचा पगार घेतात, 65 लाख रुपयाचा पगार घेतात आणि प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांनी मात्र त्यांचा इन्कम 0 रुपये दाखवलेला आहे. शेकडो कोटी रुपयाची प्रॉपर्टी प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील आणि अजिंक्यराणा पाटील ह्या दोघांकडे असताना 0 रुपयाची प्रॉपर्टी अजिंक्य राणांच्या नावाने दाखवलेली आहे. एका अर्थानं या निवडणूक शपथपत्रामध्ये जनतेची फसवणूक केलेली आहे, निवडणूक आयोगाची फसवणूक केलेली आहे. त्यामुळं यामध्ये उमेदवाराला आणि मतदाराला असलेल्या कायदेशीर अधिकारामध्ये निवडणूक प्रक्रिया संपल्यानंतर देखील न्यायालयामध्ये दाद मागता येते, तशी प्रोव्हिजन आहे. अशा शेकडो याचिका यापूर्वी दाखल झालेल्या आहेत आणि अनेक शेकडो प्रकरणामध्ये निवडणुकीत निवडून आलेल्या उमेदवारांचे उमेदवाऱ्या सुद्धा रद्द झालेल्या आहेत, निवडही रद्द झालेली आहे.
काय मागणी असणार आहे निवडणुकी संदर्भात?
प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांची नगराध्यक्षपदी निवड झालेली निवड रद्द करणे हीच आमची मागणी आहे. स्पष्ट आहे.
पूर्ण निवडणूक का फक्त नगराध्यक्ष पदाची?
नगराध्यक्ष आम्ही आता प्राजक्ता अजिंक्यराणा पाटील यांच्या विरोधामध्ये याचिका दाखल केली आहे, त्यामुळं पर्टिक्युलर त्या नगराध्यक्ष पदाच्या संदर्भामध्ये ती याचिका आहे.
एक सही नसल्यामुळे आपला अर्ज बाद झाला होता. आता काय नवीन ट्विस्ट आलेला पाहायला मिळतो?
आता प्राजक्ताने ज्यावेळेस नामनिर्देशन पत्र दाखल केलं त्याच्यावर उमेदवारांचं प्रत्येक हे ठेवा प्रशस्ती जे प्रतिज्ञापत्र असतं त्याच्यामध्ये सर्व खरी माहिती लिहायची असते, तर त्यांनी प्रतिज्ञापत्रावरच खोटी माहिती दिलेली आहे की त्यांचे काय प्रॉपर्टी, पतींचे जे प्रॉपर्टीज होत्या त्या प्रॉपर्टीज टाकलेल्या नाही आहेत, शेअर्स टाकलेले नाही आहेत, पॉलिसी आहे, इतर काही गुंतवणूक आहेत, हजारो कोटींची प्रॉपर्टी असलेलेही तरी पण त्यांनी 0-0 दाखवलेलं आहे, नील दाखवलेलं आहे. आणि नाव पण त्यांचं मिस्टरांचं नाव अजिंक्य राणाचं नाव टाकताना पण त्यांनी नील म्हणून टाकलेलं आहे. मग निवडणूक आयोगाची त्यांनी फसवणूक केली आहे. मग त्या संदर्भात मी आता न्यायालयामध्ये दाद मागितली.